नमस्कार. दिनांक 13 फेब्रुवारी. कथेचं शीर्षक आहे पाणी किती आहे. इसवी सन 1853च्या श्रावण मासात महाराज मंगळवेढ्याहून पंढरपुरास आले. त्यावेळी चंद्रभागेस पूर आला होता. नावेतून जाण्यासाठी नावाडी 2 रुपये मागत होते. पैसे नाहीत म्हणून महाराजांना नावेतून नेण्यास नावाड्यांनी नकार दिला. मग महाराजांनी नदीला पाणी किती आहे असे साळसूदपणे विचारले. नावाड्यांनी कुचेष्टेने गुडघ्या इतके आहे असे उत्तर दिले व महाराजांना तेथेच सोडून पहिल्या तीराकडे नाव नेली. महाराजही त्यावर काही न बोलता सर्वांदेखत पाण्यावरून चालत पलीकडे गेले. ते पाहून नावाड्यांना पश्चाताप झाला. ते शरण येताच महाराजांनी त्यांना क्षमा करून समुपदेशन केलं. नावाड्यांचा धंदा तेजीत होता. ज्या काळात मोठ्या कुटुंबाचा महिन्याचा चरितार्थ 2-5 रुपयात चालायचा, त्या काळी 2 रुपये नावेचा दर हा फारच झाला. नावाड्यांनी चालवलेली अडवणूक आणि लुटालूट महाराज पाहत होते. चेहऱ्यावर भोळा भाव आणून आपल्यासारख्या संन्यासाला विना मोबदला नावेतून न्यावे असे त्यांनी नावाड्यांना विनवले. पण फक्त पैसा ओळखणाऱ्या नावाड्यांनी महाराजांना ओळखलेच नाही. महाराजांना विना मोबदला नावेतून नेण्याचे त्यांनी नाकारले. त्यात महाराजांनी साळसूदपणे पाणी किती आहे असं विचारलं. महापूर डोळ्यांना दिसत असताही असा प्रश्न विचारणारा नक्कीच हा कोणीतरी वेडा पीर असणार असे वाटून नावाड्यांनी कुचेष्टेने गुडघ्या इतके पाणी आहे असं उत्तर दिलं. ज्यांच्या कृपेने हा भवसागर तरून जाता येतो त्या देवाचीच नावाड्यांनी अशी थट्टा केली. त्यांना अधिक उणे बोलण्याच्या भानगडीत न पडता महाराज पाण्यावरून अधांतरी चालत गेले. ते अपूर्व योग सामर्थ्य पाहून नावाड्यांचे डोळे उघडले. ते घाबरले. आपण समजतो तसे हे पाणी गुडघ्या इतके उथळ नसून बरेच खोल आहे याची जाणीव त्यांना झाली. ते महाराजांना शरण आले. पाया पडून क्षमा याचना करू लागले. महाराजांनी त्यांना समजावले, नाव चालवणे तुमच्या पोटापाण्याचा व्यवसाय आहे, तो जरूर करा, पण पैशासाठी कोणाला नाडू नका. म्हातारे कोतारे, पंगू, अशक्त, गरीब, स्त्रिया, मुले, लेकरे, यती, संन्यासी यांना पैशासाठी अडवू नका. 10-5 माणसे फुकट नेली म्हणून तुम्ही उपाशी मरणार नाहीत. उलट त्यांची दुवास मिळेल. लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न राहील. पांडुरंग सर्वांचा आहे. सेवाभावाने त्याला प्रसन्न करून घ्या. ही चंद्रभागा तुमचे पाप धुवून तुमचे चित्त शुद्ध करील, तुमचे कल्याणच करील. महाराजांनी केलेला उपदेश आजही सर्वांना लागू पडणारा आहे. पैसा खाल्ल्याशिवाय कोणाचे कामच करावायचे नाही असे ठरवून परिस्थितीचा गैरफायदा उठवणारे लोक आज सर्वच क्षेत्रात आहेत. संघटितरित्या लोकांची लुबाडणूक करण्याचे आणि अडवणूक करून स्वार्थ साधण्याचे तंत्र आज विकसित झाले आहे. त्या सर्वांकरता ही बोधलीला आहे. धन्यवाद.